की आज या ठिकाणी आपण मंडल यात्रेनिमित्त आला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत, कशा प्रकारची मोर्चे बांधणी सुरू आहे?
आदरणीय राष्ट्रवादीचे पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रीय समाज राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज मंडलची यात्रा जी निघालेली आहे अजापूरच्या नेतृत्वाखाली, आणि तो आज राजेश भैया टोपेंच्या अध्यक्षतेखाली आज सभा सभा झाली, तर त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी मी राष्ट्रीय समाज पक्षातून आलेलो आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व आमचे आघाडीचे लोक आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही लढू आणि भारतीय जनता पार्टीला टफ देण्याचा प्रयत्न करून या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला महाविकास आघाडीला कसं यश येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या बद्दल उदासीनता झालेली आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणले होते या राज्याचे मुख्यमंत्री, बा कर्ज माफ कर्ज माफ करू, ते काय होत नाही. काल दुष्काळ, ओला दुष्काळ झालेला आहे, त्याबद्दल शेतकरी नाराज आहे. रस्त्यांचं रस्त्यांची पडझड, बरोबर, शासकीय इमारतीची पडझड झालेली आहे आणि सरकारनं जे वादा केलता तो वादा निभावायला तयार नाही, त्यामुळे शेतकरी बांधव नाराज आहेत. मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरची कर्ज दिलेली गेली नाही, म्हणजे लोन दिलं, जे काम केलं त्याचं बिल दिली गेली नाही, कॉन्ट्रॅक्टर नाराज आहेत. आमच्या महिला भगिनी ना मोठे मोठ्या लाडली बहिणी योजना आणण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना क्रायटेरिया होऊन त्या बहिणांचं देखील कमी करण्यात आलं. त्यामुळे शेतकरी, युवक, युवती हे सर्व समाज या भारतीय जनता पार्टीच्या दादा असतील, शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब यांच्या विरोधात जोरात प्रक्षोभ चाललेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जे तुम्ही आता मंडल यात्रा करता, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काढताय.
बिलकुल असं काय नाही, पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे. आमची लोक भडकावणे होत नाही, त्यांना रिअली काय घडलंय ते सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि काय होतंय, पवार साहेब हे पुरोगामी राज्याचे नेते आहेत, जुने जाणते नेते आहेत, या पिढीतले ते एक शासकीय राजकीय विद्यापीठ आहे. एकमेकाचं ठीक आहे, राजकीय एकमेकाचं पडत नसेल तर एवढ्या खालच्या लेवलला कोणावर टीका टिप्पणी होऊ नये. पवार साहेबांचं योगदान देखील या राज्यासाठी मोठं आहे. ते आपण या देशातली कर्जमाफी करण्यात देखील त्या माणसाने प्रयत्न केला. मंडल आयोगाचा पहिला लागू करण्याचं काम ह्याच जालना जिल्ह्यामध्ये, अंकुशराव टोपेंचा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये भुजबळ साहेबांनी सभा घेतली होती. त्यावेळेस पालकमंत्री आदरणीय माझे मित्र राजेश भैया टोपे होते. मंडल आयोग लागू होणारे हे शहर आहे, त्याला ऐतिहासिक दर्जा आहे. जालना हे शहर आहे ना, त्याला फार मोठा ओबीसीचा ऐतिहासिक दर्जा आहे. आणि ह्या चांगलं काम केलंय तर चांगल्या माणसाचं गुणगान गाणं हे आपली ड्युटी आहे.
मंडल यात्रा ही बंडल यात्रा असल्याची टीका देखील ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली.
एक लक्षात ठेवा, त्यांच्यापर्यंत कोणाचं नाव घेऊन पुन्हा हे करण्यात अर्थ नाही. मी बी ओबीसी आहे, ओबीसीसाठी मी जेवढे जेलमध्ये गेलो तेवढं कोण नाही गेलो, मला माहित आहे.
मी भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, जे जे ओबीसी चळवळीत ज्यांनी काम केले, लालू प्रसाद पासवान यांच्याबरोबर आम्ही झालेलो आहे. एम्स मध्ये पहिले रिझर्वेशन द्यावं म्हणून अर्जुन सिंगाला पहिले भेटणारा महादेव जानकर आहे. त्यामुळे असं काय नाही, त्यात सर्वांचंच योगदान आहे. पवार साहेबांचं ओबीसी बद्दल योगदान चांगलं आहे, महिलांच्या बद्दल योगदान चांगलं आहे. आणि उगाच एकमेकावर आपल्या राजकीय दृष्ट्या टीका कोणी करू नये अशी माझी नम्र विनंती सर्वांना आहे.
तर मनोज जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईकडे निघणार आहेत आणि मराठा आरक्षण आता घेऊनच परतणार असं देखील विधान त्यांनी केलेलं आहे.
आता त्यांचा निर्णय आहे, त्यांच्या परिणाम त्यांच्याशी विचारलं पाहिजे, बसलं पाहिजे, बोलावं.
साहेब, निवडणूक आयोगाचा जो अ, विषय आहे की मतं चोरी झालेली आहेत, राहुल गांधींनी अ, उघडपणे मांडले आहे मीडियामध्ये, आपलं काय मत आहे की खरोखर मतं चोरी झाली का?
मी राहुल गांधींचं अभिनंदन करतो. डेफिनेटली चोरी झाली. मी बी बोललोय दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन, इलेक्शनना त्यांनी ज्या अमेरिकेनं ईव्हीएम आणलं त्यांनी डस्टबिन मध्ये टाकलं आणि आता तिथं बॅलेटवर चाललेलं इलेक्शन. या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मोदी साहेबाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही बॅलेटवर इलेक्शन घ्या, ईव्हीएमवर घेऊ नका. हे आमचं म्हणणं आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळायला पाहिजे का?
आता त्याच्याबद्दल चर्चा होईल आणि आमचं म्हणणं आहे मराठ्यांना मिळालं पाहिजे, ओबीसीला मिळालं. तुम्ही मोदी साहेबांचं सरकार आहे, आमचं सरकार नाही. देवेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीत बसावं आणि त्या रिझर्वेशनची पॉलिसी वाढवावी, नव्वद टक्के करावं, प्रत्येक समाजाला आरक्षण देण्याची भूमिका त्यांनी घ्यावी.
ओबीसीतून मिळावं का पण?
सर्वांना मिळालं पाहिजे. फक्त आमचं काय म्हणणं आहे, लोकसभेमध्ये टू थर्ड मेजॉरिटी झाल्यानंतर त्याचं आरक्षणाची रेंज वाढवली तर सर्वांनाच मिळेल ना, ती भूमिका व्हावी.
Thank you sir.